Hi, hello, welcome. मी तेजल चौकेकर खोत, टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. छोट्या पडद्यावर आपल्या अभिनयाचे पैलू उमटवणारे kiran mane यांनी प्रेक्षकांच्या मनात आपली एक वेगळी जागा निर्माण केली आहे. परखड भाष्य आणि राजकीय मुद्दे मांडत त्यांनी आजपर्यंत सामाजिक विषयात अनेक वेळा हात घातला. तर नुकतंच kiran mane यांनी uddhav thackeray यांच्यासोबत जाण्याचा निर्णय देखील घेतला आणि त्यावर चाहत्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया खूप काही सांगून जाणाऱ्या आहेत. uddhav thackeray यांनी kiran mane यांना शिवबंधन हातात देत शिवबंधन बांधत पक्षात नवीन जबाबदारी दिल्याची माहिती सूत्रांनी दिली. येत्या काळात kiran mane सामाजिक कार्यात आपला हातभार लावताना दिसून येणार आहेत. त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर अनेक चर्चांना सगळीकडे उधाण आलं. तर नुकतंच matoshree वर भेट देऊन आल्यानंतर kiran mane यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. त्यांनी लिहिलेल्या त्या पोस्टने नेटकऱ्यांचेच आणि अनेकांचेच लक्ष वेधून घेतलेले आहे. ज्या matoshree नावाच्या वास्तूविषयी ऐकले होते, वाचले होते, तिथे जाण्याचा योग आला आणि त्यानंतर जे काही घडलं हे माने यांनी त्या पोस्टमध्ये सांगितलं आहे. माने हे त्या पोस्टमध्ये भावूक होतात, भावूक झालेले दिसून आलेत त्यांच्या ज्या पोस्ट त्याने जी लिहिलेली आहे त्यामुळे. माने यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे की किरणजी, तुमचे लेख मी वाचलेत, फार छान लिहिता. उद्धवजी येतील थोड्या वेळात, तुम्ही आधी नाश्ता चहा करून घ्या, रिलॅक्स व्हा, हे तुमचंच घर आहे. रश्मीवहिनींनी स्वागत स्वागतच असं केलं की matoshree मी कॉलेज जीवनापासून ऐकलेल्या अनेक गोष्टी झरझर झरझर डोळ्यासमोरून वाहून गेल्या. अमिताभ बच्चन पासून दादा कोंडके, नाना पाटेकर पर्यंत अनेकांनी मीनाताई ठाकरेंच्या आदरातिथ्याबद्दल अनेक मुलाखतींमधून सांगितलेल्या अनेक गोष्टी माझ्या मेंदूत कोरल्या आहेत. अगदी तसेच आदरातिथ्य रश्मी वहिनी करत होत्या. आम्ही भरभरून गप्पा देखील मारल्या. मी विचार करत होतो, गेल्या दोन तीन वर्षात हे कुटुंब अनेक जीवघेण्या आघातांमधून गेले. जवळच्यांनी, रोज या घरात वावरणाऱ्यांनी केलेले ते घाव अजूनही ओले आहेत. वेदना होत असणार तरीही या माऊलीच्या चेहऱ्यावरचं हास्य जराही मावळलेलं नाही. सगळं दुःख पचवून चेहरा प्रसन्न ठेवला ठेवायला देखील जिगरा लागतो. माझ्या डोळ्यातून पाणीच तळलं. गेली चार दशकं matoshree या वास्तूचं आकर्षण अख्ख्या महाराष्ट्राला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातला matoshree हा अजिंक्यतारा आहे, हे विरोधकही नाकारणार नाहीत. मुंबईत भले कितीही उंच उंच टॉवर्स उभे राहिले तरी matoshree पुढे सगळं खुंज आहे. मला बहिणीसारख्या असलेल्या सुषमा अंधारे ताईंनी matoshree वर बोलवलं तेव्हापासून काळीज धडधडायला लागलं होतं. सुषमाताई म्हणजे मायेची सावलीच. दोन वर्षापूर्वी माझ्यावर जो मोठा आघात झाला होता तेव्हा ओळख नसतानाही स्वतःहून फोन करून त्यांनी मला भेटायला बोलवलं. मला न्याय मिळावा म्हणून माझ्यासाठी त्यांनी जीवाचं रान केलं. ते दोन चार लोक होती, त्यापैकी एक सुषमाताई.
त्याविषयी सविस्तर लिहीनच नंतर, पण त्या सोबत असल्यामुळे एक दिलासा होता. उद्धवजी आले, सोफ्यात बसले. मनात आलं, इथेच कधी काळी बाळासाहेब ठाकरे बसत असतील. कधी आलात किरणजी? उद्धवजींच्या त्या प्रश्नानं भानावर आलो. चर्चा सुरू झाली. मी मुद्दामून ठरवून प्रबोधनकार ठाकरेंच्या विचारधारेचा विषय काढला. त्यावर उद्धवजी इतके सविस्तर बोलले की मी अवाक झालो. त्यांच्या विचारांचा सगळा अर्क उद्धवजींच्या नसानसात आहे हे मला जाणवलं. प्रबोधनकारांची शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबतची एक दादरच्या गणेशोत्सवातली आठवण जेव्हा उद्धवजींनी सांगितली तेव्हा मनाशी म्हटलं, ये वजह है की ये बंदा अभी भी तडकर खडा है. काही वेळा राजकारणात काही गोष्टी तडजोडी कराव्या लागतात. त्यापूर्वी त्यांनी केल्या होत्या, केल्याही असतील, पण आता संविधान पोखरून समोरून समोर जो विषमतेचा, अन्यायाचा, अराजकाचा, दहशतीचा अकराळ विक्राळ राक्षस उभा राहिला आहे त्याची पुरेपूर जाणीव असलेले देशात जे आठ दहा नेते उरले आहेत त्यातले एक उद्धवजी ठाकरे आहेत हे नक्की. बास, आणखी काय पाहिजे? आता एक होऊन लढायचं, बाकी बारीक सारीक मतभेद सगळीकडेच राहणार. ध्येय फिक्स झालंय ना, विषय कट. बाकी सविस्तर बोलत राहीन, पण फिकीर करू नका भावांनो, ह्यो साताऱ्याचा वाघ मागं हटणार नाही. आपला विचारधारा, ह्यो आपला नाद आहे, तो कुठं जात नाही. shiv sena आपली आपलीशी केली, आता उत उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र अशा शब्दात kiran mane यांनी त्यांचा संपूर्ण भावना या लेखामध्ये व्यक्त केल्या आहेत. तर आता आपल्याला kiran mane सामाजिक कार्यात काम करताना आणि सामाजिक दृष्ट्या सगळीकडे भाष्य करताना दिसून येणार आहेत. तर असेच नवनवीन व्हिडिओज आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा टाईम महाराष्ट्रला.